नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला चवळीच्या शेंगांची भाजी दाखवणार आहेत. यामध्ये मी काही जाड शेंगा होत्या त्याचे दाणे काढून घेतलेले आहे, तसेच काही कवळ्या शेंगा होत्या त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याची भाजी करून घेऊ. कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेत आहे. तसेच यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण यामध्ये 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत. टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपली चवळी घालून हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी ही व्यवस्थित मिक्स करायची आहे. या शेंगा खायला टेस्टी लागतात, तसेच या कवळ्या असतात आणि ताज्या असतात, त्यामुळे याची चवही वेगळीच येते. मस्त अशी झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेतली आहे. हवं तर तुम्ही वाटलं भाजी कच्ची आहे तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी पाणी घालून भाजी शिजवून घेऊ शकता. एक वाफ मी अजून एकदा काढून घेणार आहेत. आता मस्त अशी भाजी आपली शिजल्या गेलेली आहे. आता आपण यामध्ये एक मसाला घालणार आहोत. या मसाल्याने भाजीची चवही अप्रतिम होते. किचन किंग मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला तुम्ही यामध्ये सर्व भाजी शिजल्यानंतर शेवटला घालायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरीही चालेल. भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजी डब्याला द्यायलाही खूप टेस्टी लागते, तसेच लहान मुलांनाही आवडेल. अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशा छोट्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील.